नक्कीच अद्याप कुठल्याच प्रकारचं प्रशासनाकडून काही निरोप मेसेज काही आलेला नाही आमच्याकडे आम्हाला हेच सांगायचं आहे त्यांना हेच दाखवायचं की बा यांची परिस्थिती बघा आज तुम्ही यांना विनाकारण बाहेर काढलेलं यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्यांनी पूर्ण केल्या नंतर आणि ज्या मागण्यांसाठी यांनी मध्ये उठाव केला होता उठाव विकल्यानंतर सर्व शंभर टक्के कामगारांनी बंद पुकारला नव्हता तो तो बंद नव्हता फक्त मशीन सुरू असताना ते फक्त उभे होते सगळे एका ठिकाणी जमाव झाला आणि जमाव होत असताना त्यांची फक्त म्हणणं हे होतं की बा आमचं पण ऐकून घ्या तुम्ही आम्हाला जे ऍग्रीमेंट मान्य नाही आहे आमच्याप्रमाणे तुम्ही अॅग्रीमेंट द्या जे गवर्नमेंटच्या नॉर्म्स आहे त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ॲग्रीमेंट द्या आणि त्यांनी ते अॅग्रीमेंट नंतर यांना आकल्यानंतर त्यांनी त्यांना दिलं ज्या मागण्यांनी मागितल्या होत्या किंवा ज्या पण कामगारांना लागू होत्या त्याच मागण्या मागितल्या होत्या ज्यांना बरतर्फ केलं बरतर्फ झाल्याच्या चार महिन्यानंतर त्यांनी त्या सगळ्या मागण्या लागू केल्या मग जर तुम्हाला सगळ्या मागण्या मान्य होत्या मग कशा अडियांना आखललं बाहेर यांची परिस्थिती खूप वाईट आहे पाठीवर मारलं चालतं तर पोटावरही मारलं पाहिजे होतं ना आम्ही पण चाळीस वर्ष झाले आज रेमंड चालवत आहे आमच्या घराण्याने किंवा आमच्या सहकार्याने कोणाला पोटावर मारलेली विचारून घ्या सगळ्यांना तुम्ही शंभर टक्के राजकीय देशापूर्वी कारवाई झालेली आहे गिरीश भाऊंना मी सोबतच वीस वर्ष अगोदर पंधरा वर्ष गिरीश भाऊ सोबतच काम करत होतो नंतर काही पक्षाच्या अशाच आहे काही हे झाल्या तेव्हा आम्ही वेगळं झालो आणि हे सगळं होत असताना गिरीश भाऊंना काही इथले जे लिडर आहे त्यांनी दिशाभूल केली त्यांनी आमच्याविषयी काहीतरी वेळवाकडे सांगितलं आणि भाऊंनी ते ऐकून त्यांचं ऐकून ह्या चोवीस लोकांचा बळी घेतला आणि आज ती परिस्थिती खूप विकट आहे आज त्यांच्या मुलांचं शिक्षण आज त्यांच्या घरामध्ये राशन पाणी नाही आहे आज जे त्यांनी जे कर्ज काढून रेमंडच्या पगारपोटी जे काही कटौती व्हायची ते काही होत नाही ते पगार भेटायचे कटवती कुठून त्यांनी विकून टाकले खरं आजपर्यंत ते खूप विकत त्यांची आणि हे जे होरी आज आम्ही केलेली आहे ते पत्रक जे त्यांनी आम्हाला दिले होते बर्तर्फचे ते आम्हाला मान्य नाही आहे फक्त आम्हाला गिरीश भाऊंना पण आम्हाला हेच सांगायचं होतं की भाऊ जे लोकं तुमच्यासाठी तुमच्या कार्यक्रमाला दहा ते पंधरा वर्ष जे बी तुमचे कार्यक्रम होते तेव्हा हे लोक गाड्या भरून भरून तुमच्यासाठी जातात तिथे जामनेरला म्हणा की तळगावला म्हणा गाड्या उचललेल्या लोकांनी तर स्वतः सांगता ज्या लोक बरोबर जुळलेले होते आणि आम्ही तो उठाव उठाव गेल्या आम्हाला गिरीश भोवचं नावच आम्ही घेतलं नव्हतं कारण गिरीश भो देवा फिल्म मध्ये नव्हते आणि मध्ये पण नव्हते आमचा भक्त विरोध युनियनला आणि मॅनेजमेंटला विरोध पण आमचं सांगणं हे होतं की बा तुम्ही आमचं ऐकून घ्या जे आमच्या मागण्या जे आम्ही जे मागताय ते लक्ष देऊन करा आणि त्यांनी आम्हाला आकडून त्या मागण्या पूर्ण केल्या म्हणजे आमच्या आम मागण्या त्यांना मान्य होत्या या याच काही दिशाभूल झालेल्या गोष्टी गिरीव होणं लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागून खूप प्रयत्न केला की भाऊ आमचा आहे का आस्ते। हे लोक ते नाही आहे दुश्मनी असते काय असते पण पर निदान पोटावं नको मला लोकांचं आमचं हेच म्हणणं त शेवटपर्यंत पण त्यांना काही लोकांनी दिशाभूल केली भाऊ तेज तेज ऐकून भाऊ विरोधच करता नेहमी आम्हाला त्यात बघता मग शेवटी आम्हाला उपाय नव्हता मग शेवटी आम्ही आंदोलन सुकारलं ते आम्ही आता मीटिंग करून आम्ही ठरवणार आहे मुख्यमंत्र्यांनी साहेबांकडे आता बा दोन तारखेला येणार आहे तेव्हा विचार करू आम्ही काय त्यांना भेटायचं किंवा काही थांबवून त्यांना आम आमची जे भावना आहे सगळ्यांनी चोवीस लोकांनी सांगायची त्यांना की वा असं असं आमच्यावर झालेलं आहे दुसरं काय तीन दिवसाचं जे आता आमचं आंदोलन होतं आता याच्यापुढे आंदोलनाची कारवाई पुढची कशी राहील रणनीती ते आम्ही तुम्हाला सांगू काही दिवसात आम्हाला सहकार्य केलं आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही त्यांचं ऋणी आहे असंच आम्हाला त्यांचा जा पाठिंबा त्यांचा आशीर्वाद मिळवू हेच मी प्रार्थना करतो आणि आज हे आंदोलन संपलं हे मी जाहीर करतो